नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे VRM स्टुडिओमध्ये. आणि आज मी तुम्हाला घेऊन आलो आहे ऐतिहासिक अशा उदगीरच्या किल्ल्यावर. म्हणजे तुम्ही तानाजी जो मूव्ही पाहिला त्यामध्ये सुरुवातीही उदगीरच्या किल्ल्यापासून होते किंवा panipat चं जे युद्ध आहे त्याची सुरुवात देखील याच उदगीरच्या किल्ल्यापासून झालेली आहे. आणि ऐतिहासिक असा हा उदगीरचा किल्ला आहे. आणि इथं आल्यानंतर मला एक गोष्ट समजली की उदगीर हे शहराचं जे नाव आहे ते एका महाराजांमुळे पडलेलं आहे आणि ते महाराज आहेत उदागीर बाबा महाराज, ज्यांची की समाधी जी आहे ती याच उदगीरच्या किल्ल्यामध्ये आपल्याला आढळते. आणि चला आपण दर्शन करूया सद्गुरू उदगीर बाबा यांच्या समाधीचं. आणि ती समाधी जरी समाधी ही अशी तशी नाही, ती जी समाधी आहे ती संजीवन समाधी आहे. आणि 800 वर्षापूर्वी ही समाधी घेतलेली आहे. म्हणजे संत ज्ञानेश्वरांच्याच काळामध्ये उदयगीर बाबांनी या ठिकाणी संजीवन किंवा जिवंत समाधी या ठिकाणी घेतलेली आहे. आणि ही आहे ती बाबांची समाधी. बाबांच्या समाधीचं आपण दर्शन घेतलेलं आहे. आणि या ठिकाणी आता जी गुरुशिष्य गादी परंपरा आहे ती देखील या ठिकाणी सुरू आहे. आणि आपण समोरच्या बाजूला आलात तर आपल्याला एक कुंड दिसतो. बघा, ऐतिहासिक असे काही या ठिकाणी मूर्ती आहेत. आणि हा जो कुंड दिसतो हा कुंड देखील विशेष आहे, कारण ह्या एकाच कुंडामध्ये एका बाजूला खारं पाणी आणि एका बाजूला गोड पाणी असं दोनही प्रकारचं पाणी एकाच कुंडामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. आणि उदागीर बाबा जे तुम्हाला बोर्ड दिसतो त्याच्याच खाली जी भिंत आहे त्या भिंतीमधून बाबा संजीवन समाधी घेण्यासाठी आत गेलेले होते. आणि अतिशय सुंदर आणि देखणा हा किल्ला आहे. त्याबरोबरच बाबांचं दर्शन केल्यानंतर एक वेगळीच सकारात्मक ऊर्जा घेऊन आम्ही या ठिकाणाहून निघलेलो आहोत. तर आपण देखील जरूर एकदा या ठिकाणी या. आजचा व्हिडिओ खूप शॉर्ट झालेला आहे, परंतु पुन्हा एकदा आपण इथे येऊया आणि पुन्हा एक जरा डिटेल्ड व्हिडिओ बनवूया. जय जय श्री उदगीर बाबा की जय. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Thank you. Bye bye.